सिने इंडस्ट्रीमध्ये असे अनेक कलाकार होऊन गेले ज्यांनी एकेकाळी चित्रपट मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळी छाप पाडली. मात्र कालांतराने हे कलाकार अचानक इंडस्ट्रीतून गायब झाले. अशीच एक अभिनेत्री म्हणजेच प्रसिद्ध मराठी अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या पत्नी शिल्पा अनासपुरे. खूपच कमी लोकांना माहीत असेल की मकरंद अनासपुरे यांच्या पत्नी शिल्पा अनासपुरे या देखील प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. मात्र मकरंद अनासपुरे यांच्यासोबत लग्न झाल्यानंतर त्यांनी सिने इंडस्ट्रीला रामराम ठोकला. मकरंद अनासपुरे आणि शिल्पा यांचं लव्ह मॅरेज आहे. शिल्पा या मुंबईतल्या असून त्यांनी नाटक आणि चित्रपटांमधून काम केलं आहे. दोन हजार साली जाऊबाई जोरात या नाटकात काम करत असताना शिल्पा आणि मकरंद यांची पहिली भेट झाली आणि याच काळात मकरंद यांना शिल्पा आवडू लागल्या आणि त्यांनी त्यांना लग्नाची मागणी घातली. शिल्पा यांचा होकार मिळाल्यानंतर दोघांनी त्यांच्या घरी याबद्दल सांगितलं. विशेष म्हणजे दोघांचे हे आंतरजातीय लग्न आहे. मात्र दोघांच्या घरातून याला विरोध झाला नाही. लग्नानंतर शिल्पा यांनी काही चित्रपटांमध्ये मकरंद अनासपुरे यांच्यासोबत काम केलं. कापूस कोंड्याची गोष्ट, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, सुंबरान, गोष्ट छोटी डोंगरा एवढी या चित्रपटात या दोघांनी एकत्र काम केलं आहे. मकरंद आणि शिल्पा अनासपुरे यांना एक मुलगा आणि एक मुलगी देखील आहे. तर तुम्ही अभिनेत्री शिल्पा अनासपुरे यांचे चित्रपट पाहिलेत का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.